रांगोळी. त्यासाठी मी ते चार ते चार ठिपके काढून घेतलेले आहे आणि आपण सुंदरशी लेडी रांगोळी काढणार आहोत. तर इथे मी ठिपके काढून घेतले, आता काढायला सुरू करू. तर इथे मी हे दोन ठिपके आहे याला असा गोल करून घेऊ आणि इथे आपण जुडा काढून घेऊ. आता आपण इथून ते या ठिपक्यापर्यंत अशी रेष ओढून घेऊ. आता आपण हे जे ठिपके आहेत याला अशी सरळ रेष ओढू आणि या ठिपक्यांना अशी सरळ रेष ओढू आणि इथे आपण असा या ठिपक्याला जोडून असा चौकोनी ब्लाऊजचा गळा काढून घेऊ. इथे आपण या ठिपक्याला जोडून घेऊ आणि इथे असं तिरपी रेष ओढून घेऊ. त्यानंतर आपण याच्या थोडंसं खाली एक रेष ओढू आणि याच्या थोडं खाली अशी रेष ओढून याच्यासोबत ओढून घेऊ. अशी आपण हात काढून घेतला आहे. आता आपण इथे अशी रेष ओढून घेऊ. इथे आपण अशी एक रेष ओढून घेऊ. आता आपण पदर काढणार आहोत. तर ही रेष आपण अशी सरळ थोडीशी इकडे काढणार आहोत आणि ही थोडी इकडे या बाजूला काढणार आहोत आणि ही आपण अशी गोल गोल करून जोडून घेणार आहोत. आणि इथे या ठिपक्याच्या थोडी अशी इथे अशी एक रेष ओढून घ्यायची आहे आणि इकडे अशी एक, इकडे पण अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. आता आपण हा जो ठिपका उरला आहे याला आपण घेऊन असं गोल काढून घेणार आहोत. असं करत करत आपल्याला हळूवारपणे असा गोल काढून घ्यायचा आहे. आता आपण तळहात काढून घेणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा गोल काढून घ्यायचा आहे असा आणि हा असा करून आपण जोडून घ्यायचा आहे. आता आपण इथून अशी तिरपी रेष काढणार आहोत. हे इथून अशी अशी करून अशी करायची आपल्याला आणि इकडूनही अशी या बाजूला करायची आहे. इथे आपल्याला पाय काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अशा दोन रेषा काढून घेते आणि त्याला असं बोटं काढून घेते असं. इथे अंगठा, इथे काळा रंग भरून घेऊ, इथे स्किन रंग भरून घेऊ.
इथे लाल रंग टाकू, इथेही लाल रंग भरायचे, काळा रंग भरायचा आहे साडीला. इथे पिवळ्या रंगाची रेष ओढून घ्यायची आहे. इथे लाल रेष ओढून घ्यायची आहे, पिवळी. साडीवर पिवळे ठिपके ठेवून घेऊ. बोटाने असं करून घेऊ. इथं पिवळे ठिपके ठेवून घेऊ. याला पेन्सिलनं असं करून घेऊ. इथे आपण बांगड्या काढून घेऊ. इथे एक पिवळा ठिपका ठेवू, त्याला इथे आपण गजरा काढून घेऊ, ठिपके ठेवू पांढरे. घेऊ.
इथे आपण एक थाली काढून घेऊ. त्याच्यासाठी मी ऑरेंज रंग घेतला आहे आणि असा गोल काढून घेते. याला अशी रेष काढून घेते अशी. यात ऑरेंज रंग भरते, थोडासा पिवळा. इथे पिवळा रंग हळद काढून घेते. इथे लाल रंग कुंकू, इथे तिळगुळाचे दाणे, इथे एक दिवा काढून घेऊ. त्या इथे हिरवा.